लक्ष्मीच्या कृपेने दिवाळीत या राशींचे लोक होतील करोडपती. 30 वर्षानंतर जुळून येणाऱ्या तीन राजयोग होईल भरभराट. तर जाणून घेऊया मित्रांनो, अशा कोणत्या तीन राशी आहेत. या तीन राशीपैकी जर तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग जाणून घेऊया. दिवाळीचा सण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला दिवाळीचा सण साजरा केला जातो. यंदाच्या दिवाळीने अनेक शुभकार्य होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवाळीत बुधादित्य राजयोगसह यश राजयोग तयार होत आहे. जेव्हा शनी ज्यांच्या मूळ त्रिकोणी कुंभ राशीत विराजमान असतो तेव्हा शश राजयोग तयार होतो. याचबरोबर तूळ राशीमध्ये बुध आणि सूर्यांचा संयोग होत आहे, ज्यामुळे बुधादित्य योग तयार होत आहे. तसेच या काळात आयुष्यमान योगही जुळून येत आहेत. अशा प्रकारे तब्बल 30 वर्षानंतर एकाच वेळी तीन राजयोग तयार होत असल्याने त्याचा काही राशींच्या लोकांवर जीवनावर खूप शुभ परिणाम आहे. काही राशीवर लक्ष्मीची विशेष कृपा असेल आणि अशा स्थितीत या राशींचा धन आणि समृद्धी मिळू शकते आणि प्रत्येक कामात यश मिळू शकते. दिवाळीत शुभ राजयोग तयार झाल्याने कोणत्या राशींना लाभ होऊ शकते जाणून घेऊया. सगळ्यात पहिली रास आहे मित्रांनो मेष. मेष राशींच्या लोकांसाठी यंदाच्या दिवाळी खूप खास असणार आहे. या राशींच्या लोकांना आर्थिक लाभ बरोबर प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. या राशींच्या लोकांवर शनिदेव तसेच सूर्य आणि बुध यांची विशेष कृपा असेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचे सुख येऊ शकते. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालू शकाल. याच काळात जीवनात काही आनंदाचे क्षण येऊ शकतात. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ मानला जातो. भविष्यात तुम्हाला चांगले आर्थिक फायदे मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक उत्तम संधी मिळू शकते. रखडलेली कामे पुन्हा मार्गी लागू शकतात. व्यवसाय किंवा नोकरीत तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर मोठी संधी मिळू शकतात. आर्थिक स्थिती आणखी सुधारू शकाल.
तर मित्रांनो, दुसरी रास जाणून घेऊया, वृषभ. बुधादित्य आणि यश राजयोग वृषभ राशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या मेहनतीचे आता चांगलेच फळ मिळू शकते. तुम्हाला नोकरीत प्रमोशनबद्दल चांगले प्रोत्साहन मिळू शकते. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुमच्या क्षेत्रामध्ये जोरावर तुम्हाला अनेक प्रोजेक्ट किंवा ऑर्डर मिळू शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहतील, त्यामुळे उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. जोडीदाराबरोबर चांगला वेळ जाईल. आरोग्याबाबत अनेक चांगले बदल घडू शकतात. तर मित्रांनो, वृषभ रास जर तुमची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तिसरी रास जाणून घेऊया मित्रांनो, मिथुन. मिथुन राशींच्या लोकांच्या दिवाळीत तयार होणाऱ्या तीन राजयोग प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. तसेच भरपूर आर्थिक लाभ देखील येऊ शकतो. तुमच्या अध्यात्माकडे आर्थिक कल असेल अशा परिस्थितीत तुम्ही कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. त्याचबरोबर मुलांकडून काही चांगली बातमीही मिळू शकते. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही आनंदी दिसाल. नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही समाधानी दिसू शकता. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्ही चांगली नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही करत असलेले कठोर परिश्रम आणि समर्पणामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. आरोग्य उत्तम राहील. तर मित्रांनो, या तीन राशीपैकी जर तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.